तर गमतीचा किस्सा असा आहे की बायकांना कमी लेखण्यात काही अर्थ नाही. हल्ली स्त्रीत्व आणि प्रभुत्व याच्यातलं समीकरण इतकं सतेज आहे, मग ती गावाकडची असो किंवा शहराकडची असो, एकदा का ती स्वतःला सापडली मग तिला कुठलंही क्षितिज थिटं नसतं. त्यामुळे जेव्हा आपण पटकन म्हणतो ना स्त्रीचा शत्रू पुरुष आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. स्त्रीची शत्रू ही ती स्वतः आहे, मग तिच्या परिघात येणाऱ्या स्त्रिया असतील आणि मग असलाच तर पुरुष असेल. त्यामुळे आधी तिने स्वतःला ओळखणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी स्पर्धेचं स्वरूप हे अंतर्मुख करणं गरजेचं आहे. स्पर्धेचं स्वरूप हे कधीही बहिर्मुख नसावं.
थांब जरा इथं, बॅटरीवर लक्ष दे.
स्पर्धा कधीही आजूबाजूच्यांची नसावी.
एकतीस टक्के बॅटरी.
तिची मुलगी उत्तम गाते म्हणून माझ्या मुलींनी गायलं पाहिजे, तिचा मुलगा उत्तम कमावतो म्हणून माझ्या मुलांनी कमावलं पाहिजे, अजिबात नाही.
मी बघतो रेकॉर्डिंग तिथं. दहा मिनिटं दुसरं पाय दुखायला.
स्पर्धेचं स्वरूप नेहमी स्वतःशी असावं. माझ्यात जे चांगलं आहे ते अधिकाधिक चांगलं करण्याचा प्रयत्न आणि माझ्यात जे उणं आहे त्याची वजाबाकी न करता तो सुधारायचा प्रयत्न केला तर यश आणि अपयश दोघांचं स्वागत तितक्याच सहजतेने करता येतं. एकदा गणपतीपुळ्याला चित्रीकरणाला चालले होते बरं का सख्यांनो, आणि मला माझा विषय, माझी ती लेक मला समोर दिसली बरं का. घडलं असं की आमची गाडी नेमकी बंद पडली घाटामध्ये, आणि गाडी बंद पडल्यावरती आमचे ड्रायव्हर काका बाबांच्या डिसिप्लिन्ड तालमीत तयार झालेले आर्मीमन बाबा आमचे, मी बोललेच तुम्हाला, तर त्यामुळे त्यांनी काय करावं, ते म्हणाले आता हा त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा काय, त्यावेळेला काही इतके मोबाईल आलेले नव्हते, आलेच नव्हते म्हणजे इनफॅक्ट. ते म्हणाले काय वाटेल ते झालं तरी चालेल, पण कुठल्याही आगंतुक गाडीला हात दाखवणार नाही, एसटीतनं प्रवास करायचा. आणि मी ड्रायव्हर काकांना म्हटलं, नवीन नवीन नटी झालेली, म्हटलं हे काय शोभतं का तुम्हाला, नटी एसटीतनं उतरली तर कसं दिसेल, लोक काय म्हणतील, कोण येईल माझा ऑटोग्राफ घ्यायला मी एसटीतनं उतरले तर. ते म्हणाले नथिंग डुईंग, चालणारच नाही, साहेबांना तोंड दाखवायचंय. असं म्हणत गाडी मी सोडणार नाही आणि दुसऱ्या गाडीत तुम्हाला बसवणार नाही ताई. त्यामुळे मला एका भरगच्च भरलेल्या एसटीत त्यांनी ढकललेलं होतं. आता कलाकार असण्याचा फायदा असा होतो की ज्या एसटीत पाय ठेवायला जागा नव्हती त्या एसटीत सख्यांनो मला एक अख्खा थ्री सीटर बसायला मिळालं बरं का. मी बसले आणि मी लोकांना म्हटलं तुम्ही बसा ना, की लोक प्रेमाने म्हणायचे नाही नाही तुम्ही बसा ना, आम्ही बघतोय ना. मग म्हटलं सामान तरी ठेवा, की म्हणायचं नाही नाही तुम्ही बसा ना, आम्ही बघतोय ना. मग तिसऱ्यांदा मी पण काही मुद्दाम कुठलाही म्हणजे मोठेपणा छोटेपणा बेरीज वजाबाकी न करता मी शांतपणे बसले होते. आता माझ्या समोरच्या थ्री सीटरवरती माझा विषय होता.
त्या पातकट रंगाचं पातळ नेसलेल्या, डोक्यावरनं पदर घेतलेल्या, हातात कापडी पिशवी घेतलेल्या, संध्याकाळच्या वेळेला म्हणजे नक्कीच कामावरनं परत जात असणार अशा बाई बसलेल्या होत्या, मध्यम वयी. आणि भरगच्च भरले एस टी खात्यातलं कुणी असलं तर मनावर घेऊ नये बरं का. आपल्या भरगच्च भरलेल्या एस टींचं भारतीय समीकरण काय असतं की समजा जर त्या थ्री सीटरवरती साडेतीनावी हाफ सीट बसली नाही तर त्या एस टीला निघूसच वाटत नाही ना. तसंच त्यांच्याही थ्री सीटरचं होतं. आता बस सुरू झाली आणि त्या बाईंच्या शेजारी झोपलेल्या माणसाची झोप खरी का खोटी आहे त्याचं त्यालाच ठाऊक. बस कुठल्याही दिशेने वळो, कुठल्याही चाकाखाली खड्डा येऊ, त्या झोपलेल्या इसमाची मान बाईंच्या खांद्यावरच वाकायची. दोनदा झालं, तीनदा झालं. मला एकदा वाटलं की मध्येच आपण जरा पडावं आणि सांगावं. नंतर त्यांनी सांगायचं हाच माझा नातलग आहे म्हटल्यावर मी काय करायचं ना, मी गप्प राहिले. कारण बायका हुशार असतात, समोरच्यांनी स्पर्शाची भाषा बोलण्याआधी कुणाची नजर किती निसरडी आहे हे त्या बरोबर ओळखतात. आता बाईंनी काय करावं? पाच सहा वेळेला झाल्यावरती बाईंनी हातातली कापडी पिशवी गार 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 फिरवली आणि टाळकन त्याच्या डोक्यावर आपटली. मोठा आवाज झाला बरं का. त्याच्यावरनं मी आदमास बांधला की आतमध्ये रिकामा पितळी डबा असणार. तो माणूस असा खडबडून जागा झाला. नंतर मला खात्री आहे शेजारी बाई बघून बघून पुढली आठ वर्ष तरी त्याला एसटीत झोप आली नसेल. आता बाईंनी तोंडाचा पट्टा सोडला होता बरं का. बाई म्हणाल्या, अरे कळत नाही का रे तुला, बशीत कसं कपावानी बसावं, कपाचा तोल जातो का बशीत? म्हटलं बाई तुम्ही खूप छान बोलता. आता बाईंनी तोंडाचा पट्टा सोडलाच होता ना. बाई म्हणाले मग तुम्ही बोलत असाल ते लिहून दिलेले डायलॉग, माझे मी बोलते म्हणे. म्हटलं हो हो तेच म्हणते, तुम्ही खूप छान बोलता. त्याच्यावर म्हणाल्या चार मुली आहेत मला, त्या दोन त्यांच्या मुली होत्या आणि दोन त्यांच्या सुना होत्या. त्या सुनांनाही त्या मुली म्हणत होत्या, इथे त्यांनी मला जिंकलेलं होतं. म्हणाल्या चार मुली आहेत मला, पण काय हिंमत कोणाची कोणी बोट उगवेल म्हणे, स्वतःच कमावतात आणि खातात म्हणून त्यांच्या मताला किंमत आहे. म्हटलं वा, छानच बाई भेटल्या होत्या मला.